नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या युट्यूब चॅनलवरती. आपण आज अशा विषयावरती चर्चा करणार आहोत किंवा बोलणार आहोत, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस. हा कायदा नेमका का वादात आहे, याचे नेमके काय परिणाम होणार आहेत, याचा आपल्या आयुष्यावरती काय परिणाम होणार आहेत, या कायद्यामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत, हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस हा कायदा विधानसभेमध्ये जुलै दोन हजार पंचवीस मध्ये पारित करण्यात आला. आता हा संपूर्ण कायदा जेव्हा पारित करण्यात आला विधानसभेमध्ये, तेव्हा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणतात की हा संपूर्ण कायदा एकमताने पारित करण्यात आला, परंतु यामध्ये कम्युनिस्ट पक्षाचे एक आमदार, एकमेव आमदारांनी या कायद्याला विरोध केलेला होता. पण नेमकं हा कायद्याला संपूर्ण विरोध करण्यात आला एकाच आमदारातर्फे. मग संपूर्ण जे काही विरोधी पक्षाचे आमदार असतील, आपले लोकप्रतिनिधी असतील, या वादातीत कायद्याला एकही शब्द बोललेले नसतील का किंवा त्याला विरोध केलेला नसतील का, हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे. त्याबद्दल आपण जाणून घेऊया. म्हणजे नेमकं हा कायदा, शासनाचं मत असं आहे की शहरी नक्षलवाद याला थांबवण्यासाठी किंवा याला प्रतिबंध करण्यासाठी किंवा माओवाद्यांना प्रतिबंधित करण्यासाठी म्हणून हा कायदा आम्ही पारित करतोय, असं शासनाचं मत आहे. परंतु या कायद्याला विरोध करणारे जे काही पुरोगामी लोक असतील त्यांचं मत आहे की हा संपूर्ण कायदा देशामध्ये ज्या काही किंवा राज्यामध्ये ज्या सुधारणावादी चळवळी आम्ही करतोय त्या सुधारणावादी चळवळींना विरोध करण्यासाठी म्हणून किंवा थांबवण्यासाठी म्हणून हा कायदा पारित करण्यात येत आहे. मग विरोधी पक्षांचं सुद्धा एका बाजूने मत महत्वाचं आहे. विरोधी पक्षांनी विरोधकांचं मत किंवा ज्यामध्ये पुरोगाम्यांचं मत आहे ते उचलून धरणं गरजेचं होतं. मग याच्यामध्ये कोणताही त्यांनी विरोध केलेला नाहीये. ही एक कुठेतरी शंकेस या ठिकाणी पात्र ठरणारा हा कायदा आहे, म्हणून याच्या तरतुदी आपण पाहणं आवश्यक असेल. चला तर मग सुरुवात बघूया त्यामधल्या तरतुदी नेमक्या काय आहेत. या कायद्याच्या तरतुदीमध्ये काय होईल की सरकारला कोणतीही संघटना किंवा व्यक्ती बेकायदेशीर ठरवता येईल. जर त्यांच्यामुळे कायदा सुव्यवस्थेला धोका येत असेल तर यामध्ये सरकार विरोधी प्रचार होत असेल तर त्यावेळी त्यांना शिक्षा ठोठवली जाईल किंवा दंड ठोठवला जाईल. यामध्ये पाच लाख रुपयापर्यंतचा दंड ठोठवला जाणार आहे. मालमत्ता सुद्धा जप्त केली जाणार आहे आणि सरकारकडे जो काही निधी आहे तो सुद्धा जप्त केला जाईल. जामीन सुद्धा मिळणार नाही, अजामीनपात्र गुन्हा हा असणार आहे. यामध्ये या तरतुदी आहेत. त्यासाठी एक सल्लागार मंडळ असेल, बेकायदेशीर ठरवलेल्या व्यक्ती किंवा संघटना सुधारण्यासाठी संधी देण्याची सुद्धा याच्यामध्ये तरतूद आहे आणि पारदर्शकता याच्यामध्ये पाळली जाणार आहे, अशी यामध्ये तरतुदी आहे. याला तीव्र विरोध होत आहे. यामध्ये सांगितलं जातं की अनुच्छेद एकोणीस जो काही भारतीय संविधानाचा आहे, ज्यामध्ये बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, सहा स्वातंत्र्य आपल्याला दिले आहेत, या स्वातंत्र्याचं हनन उल्लंघन या कायद्यामध्ये केले जातं. परंतु सरकार म्हणताय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की फक्त माओवाद्यांचे काही धोरणं आहेत किंवा ज्या काही चळवळी आहेत त्या थांबवण्यासाठी म्हणून हा कायदा आहे.
परंतु एका बाजूला शासनाचं हे मत आहे, परंतु विरोधकांचं मत आहे की संविधान विरोधी हा कायदा आहे. माओवाद्यांना कुठेतरी यामुळे एक आपल्याला प्रतिबंध केला जाऊ शकतो या कायद्यामुळे. तोटे काय म्हणता येईल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावलं जाणार आहे या कायद्यामुळे. या कायद्यामधचा गैरवापर सुद्धा होऊ शकतो. सरकारला जे वाटतात त्याच्या विरोधामध्ये काही गोष्टी केल्या जाऊ शकतात. की सरकारच्या विरोधामध्ये किंवा विरोधी चळवळी किंवा गोष्टींच्या बाबत जर पुरोगामी यामध्ये विरोध करत असतील त्यांना थांबवण्यासाठी काम केले जाऊ शकते या कायद्यामुळे. मित्रांनो, या कायद्यामुळे सुरक्षेच्या नावाखाली कुठेतरी प्रतिबंध तर केले जात नाहीत ना, पुरोगाम्यांना कुठेतरी थांबवलं जात नाहीत ना, हा एक यामध्ये प्रश्नाचा जागा आपल्याला निर्माण होऊ शकते. म्हणून आपले जे काही विरोधी पक्ष आहेत, विरोधी पक्षांचे जे काही आमदार आहेत ते या ठिकाणी काय करतायत हा आपला खरा मुद्दा या ठिकाणी आहे. म्हणून एक बघितलं पाहिजे की आपल्या दैनंदिन जीवनावरती जर शासनाने चुकीचं काम केलं तर नेमकं आपल्याला आवाज उठवता येईल का त्या विरोधामध्ये? मग शहरी माओवादी कोण, शहरी नक्षलवादी कोण म्हणलं जायचं की ज्यांच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मार्क्सचे विचार असतील, त्यांचे पुस्तकं असतील तर त्यांना माओवादी ठरवणार का तुम्ही? कार्ल मार्क्स काय चुकीचं बोललात तो, त्याचा आपण अभ्यास केला, त्याचा विचार केला तर आपल्याला माहिती होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार समतावादी विचार आहेत, महात्मा फुलेंचे विचार समतावादी विचार आहेत. मग तुमच्या घरामध्ये महात्मा फुलेंचे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, पेरियार यांच्या विचारांचे पुस्तकं तुमच्या घरामध्ये असेल तर मग तुम्ही माओवादी ठरणार का किंवा अर्बन नक्षलवादी ठरणार का? हा एक विचार केला पाहिजे आपण. मग यामध्ये जे काही आपले विचारवंत आहेत त्यांना अटक केली जाणार आहेत का, हे सुद्धा एक यामध्ये विचार करण्यासारखी बाब आहे. भारतीय संविधान आपल्याला एकोणीस अंतर्गत सांगतं की तुम्हाला स्वतंत्र आहे. जर आपल्याला स्वतंत्र असेल तरच आपण आपला विकास करू शकणार असू. आपल्या विचारांना जर यामध्ये वाव मिळणार नाही तर या देशाचा विकास कसा होईल? आपण बघू शकतो प्राचीन काळामध्ये मनुस्मृतीसारखे ग्रंथ होते ज्यामध्ये एका विशिष्ट वर्गाला शिक्षणाचा अधिकार होता. त्यामुळे या संपूर्ण देशामध्ये आपल्या देशाचा विकास झाला नाही, वैचारिक विकास झाला नाही, संशोधन झालं नाही, म्हणूनच तर आपण आज मागे आहोत ना. आपली गेली पंच्याहत्तर वर्ष या देशाचा विकास होत नाहीये. आजही आपण बुरसटलेल्या विचारामध्ये पडलेलो, आपण धर्मामध्ये, जातीमध्ये अडकटलेलो आहोत. मग या विरोधात, या चळवळींच्या विरोधामध्ये किंवा या गोष्टींच्या विरोधामध्ये जर काही लोक आंदोलन करत असतील तर मग ते शहरी नक्षलवादी आहेत का, याच्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. ह्या कायदा कुठेतरी कोणत्या बाजूने आपल्याला अगदी बरोबर आहे, सरकारला कायदा आणि सुव्यवस्था राखायची असते आणि कायदा आणि सुव्यवस्था राखलीही पाहिजे, परंतु यामध्ये तुम्ही चांगल्या विचारांना कुठेतरी प्रतिबंध जर घालत असाल तर हे सुद्धा एक घातक आपल्या सगळ्यांसाठी आहे. म्हणून संपूर्ण राज्यातील लोकांनी एकत्र यायला पाहिजे आणि या कायद्याला विरोध करायला पाहिजे. यामुळे संपूर्ण प्रिंट मीडिया असो, टेलिव्हिजन मीडिया असो किंवा सामाजिक कार्यकर्ते असो, यांना हा कायदा कुठेतरी विरोधाभासी ठरू शकतो किंवा प्रतिबंध करणारा ठरू शकतो. म्हणून यावरती आपण चर्चा करणार आहोत. आगामी काळामध्ये आपण आणखी चर्चा करूया. या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की याला लाईक करा आणि शेअर जरूर करा. आपण अशाच पद्धतीने आपल्या युट्यूब चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसंच संपूर्ण भारतामध्ये चर्चेत असलेल्या घडामोडींवरती चर्चा करणार आहोत. धन्यवाद.